महाराष्ट्राची नंबर 1 चॅनल star प्रवाहवर लवकरच एक नवीन मालिका सुरू होते, जिचं नाव आहे हळद रुसली कुंकू हसलं. आणि या लॉन्चला आम्ही पोहोचलोय, जिथे स्टार प्रवाहाचे business head Satish Rajwade sir आमच्यासोबत आहेत. सर, तुमचं स्वागत आहे. कसे आहात?
Thank you so much. Good, तू कशी आहेस?
मस्त, छान. मालिकेचा आज लॉन्च आहे, नवीन मालिका घेऊन येत आहे हळद रुसली कुंकू हसलं. पहिल्यांदा मला ना या नावाबद्दल ऐकायला आवडेल की हळद रुसली कुंकू हसलं का?
कोणतीही मालिका म्हटलं आपण किंवा कोणतंही कथानक म्हटलं तर आपल्याला त्याच्यात द्वंद्व लागतात, त्याच्यात लेयर्स ऑफ ड्रामा लागतो. जेव्हा आपण रुसली आणि हसलं असं म्हणतो तेव्हा साहजिक आहे आपल्या डोळ्यासमोर असं येतं की नाट्य असेल आणि या कथेमध्ये भरपूर नाट्य आहे, त्या कथेला प्रचंड पदर आहेत. आणि जसं मी मगाशी पण म्हटलं की हळद आणि कुंकू ह्या अशा दोन गोष्टी आहेत ज्यांची नावं सेपरेटली घेत नाहीत, त्यामुळे हे दोघे एकत्र असून सुद्धा हे रुसतायत सुद्धा, हसतायत सुद्धा. त्या नावामुळे आपल्या कथानकाचा एक अंदाज सुद्धा येतो आणि रसिक प्रेक्षकांच्या मनात एक अपेक्षा निर्माण होते की गोष्ट अशा अशा पद्धतीने असेल आणि मग ती एक्सप्लोअर करायला जेव्हा रसिक प्रेक्षक येतात तेव्हा त्याचा आनंद खूप वेगळा असतो.
येस. हे कथानक सुद्धा एक वेगळं दिसतंय काहीतरी छान, एक गावाशी जोडलेलं, मातीशी जोडलेली अशी एक गोष्ट तुम्ही घेऊन येत आहे. तर ही कथा का निवडावी वाटली, त्यामागचं कारण?
आपण सध्या बघतोय की प्रचंड प्रमाणात स्थलांतर होत आहे. काही काही गावं आपण बघतोय, काही काही गावं ओसाड पडत आहेत आणि अपॉर्च्युनिटीजसाठी माणसं शहराकडे येतात, त्यात काही वावगं नाही, काही चूक नाही. पण ही अशी गोष्ट आहे जिथे एक मुलगी आपल्या मुळाशी, मातीशी जोडलेल्या नाळेशी घट्ट आहे आणि एक असा मुलगा आहे ज्याला ही ओढ नाही आहे, त्याला काही कारणांमुळे शहरात राहणं जास्त आवडतं. असे दोन वेगवेगळी माणसं जेव्हा एकत्र येतील आणि त्यांचा प्रवास पुढे एकत्र सुरू होईल तेव्हा जी काय गंमत येईल ही या मालिकेत बघायला मिळेल.
येस, आम्हालाही बघायला नक्कीच आवडेल सर. कलाकारांबद्दल बोलायचं झालं तर समृद्धी पुन्हा एकदा कमबॅक करते चॅनलवर. अभिषेकला सुद्धा आम्ही याच चॅनलवर पाहिलं होतं. तर यांची कास्टिंग कशी जुळून आली? कारण याआधी ज्या मालिकेमध्ये आता यश आणि कावेरी सुद्धा पुन्हा एकत्र एक जोडी म्हणून दिसत आहेत, तर हे सुद्धा पुन्हा स्टार प्रवाहाशी जोडले जात आहेत, तर कसं काय हे जुळून आलं?
आम्हाला फार असं वाटतं की हे गुणी कलाकार आहेत आणि जेव्हा आम्ही एखादी कथा ऐकतो तेव्हा कथा ऐकताना वाचताना काही चेहरे डोळ्यासमोर येतात. आपल्याला त्या त्या कलाकारांबद्दल एक कॉन्फिडन्स आलेला असतो की हे पात्र, हा कलाकार, ही कलाकार फार छान निभावू शकतात. तर त्या पद्धतीने मग त्यांची कास्टिंग होते आणि त्यांची निवड होते.
येस.
सर, आम्ही तुम्हाला दिग्दर्शन करताना सुद्धा पाहिलंय. आता तुम्ही बिझनेस हेड म्हणून स्टार प्रवाहाशी जोडले गेलेले आहात. पण कधीतरी असं होतं का की मालिकेमध्ये तुम्ही सुद्धा डिरेक्शनला कधी मदत वगैरे करता?
खरं तर मी अजिबात डिरेक्शनमध्ये मदत करत नाहीत, कारण का प्रत्येक मालिकेचे दिग्दर्शक जे आहेत ते उत्तम आहेत आणि ते सक्षम आहेत. कधी कधी उलट मला काही काही सीन्स बघितल्यानंतर असं वाटतं की अरे बापरे, हे मी करू नसतो शकलो. त्यामुळे ते फार गुणी आहेत सगळे. आणि राहता राहिला प्रश्न माझा की मला दिग्दर्शन करण्याची ओढ ती तर कायमच राहील. त्यामुळे जेव्हा अपॉर्च्युनिटी असेल तेव्हा मी नक्की काहीतरी करेन.
येस, आणि आम्हाला तेही बघायला खूप आवडेल sir. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि वेळ दिल्याबद्दल आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.